जय शिवराय. शिवप्रभात मित्रांनो. आज मी उभा आहे तो अशा एका गडाच्या पायथ्याशी, ज्या गडावर जाणाऱ्या पायऱ्या या 80 अंशात दगडात कोरलेल्या, दिसायला कठीण पण चढायला सोप्या असलेल्या. चला तर माझ्यासोबत आजच्या या उनाड दिवसाची उनाड गडभ्रमंती करूया या ऐतिहासिक गडाची आणि जाणून घेऊया या गडाचा इतिहास. आजचा आपला गड आहे किल्ले हरिहर उर्फ हर्षगड.
La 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 la. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
Navi Mumbai पनवेलहून निघून रात्री 2 वाजता आम्ही गडाच्या पायथ्याला असलेल्या टाकेहर्ष गावात पोचलो. पार्किंगमध्ये टेंट लावून थोडीशी झोप घेतली. सकाळ झाली. गाव अजून झोपेतच होते आणि आम्ही थोडा उजेड होताच गडाकडे निघालो. सकाळच्या प्रसन्न वातावरणात गाव अगदी शांत होते. गावाबाहेर असलेला पाण्याचा तलाव निसर्गाचे प्रतिबिंब पाण्यात शांतपणे आपल्या कवेत घेऊन होता. चालत गडाकडे निघालो आणि गडाच्या वाटेवर असलेल्या वनखात्याने उभारलेल्या प्रवेशद्वारापाशी आलो. भास्करगडाच्या पूर्वेला आणि त्र्यंबकगडाच्या पश्चिमेला असलेल्या हर्षगडाला येण्यासाठी दोन मार्ग हे ट्रेकिंगच्या दृष्टीने उत्तम आहे. पहिला मार्ग हा टाकेहर्ष गावातून जातो, तर दुसरा मार्ग निरगुडपाडा या गावातून जातो. टाकेहर्षला येण्यासाठी मुंबई नाशिक महामार्गावरील घोटी बुद्रुक या गावापासून घोटी, वैतरणा, टाकेहर्ष या मार्गाने आपण पायथ्याला पोचू शकतो. घोटी ते टाकेहर्ष हे अंतर साधारण 35 किलोमीटर एवढे आहे. मुंबईहून येताना घोटीला न जाता कसारा घाटातून खोडाळा मार्गे टाकेहर्ष या पायथ्याच्या गावात येता येते. हे अंतर साधारण 42 किलोमीटर इतके आहे. आम्ही याच मार्गाने पायथ्याच्या गावात आलो. साधारण 30 मिनिटाच्या चढाईनंतर आपण गडावरील पहिल्या पठारावर येतो. येथे डावीकडील पायवाटेवर भगवान शंकर आणि देवीची मूर्ती असलेले मंदिर, पाण्याचे टाके, प्राचीन पुष्करणी, गणेश मंदिर व वाड्याचे जोते पाहायला मिळते. हा किल्ला प्राचीन काळात बांधला गेलेला आहे. साधारण 11व्या शतकाच्या आसपास यादव राजवटीने या किल्ल्यावर राज्य केले. हरिहरगड हा यादव घराण्याच्या काळातील म्हणजेच इसवी सन 860 ते इसवी सन 1317चा असल्याचे सांगितले जाते. 9व्या किंवा 14व्या शतकात यादवांनी हा किल्ला मुख्यतः गोंडा घाटातील व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी उभारला असल्याचे सांगितले जाते. यादव हे पूर्वी चालुक्यांचे सरंजामदार होते. 12व्या शतकात चालुक्य घराण्याच्या पतनानंतर यादव राजा भिल्लमाने आपले राज्य स्थापन केले. त्यानंतर राजा सिंहण दुसरा याने यादव साम्राज्याला अतिशय शक्तिशाली बनवले. साधारण 14व्या शतकापर्यंत त्यांचे येथे राज्य होते. येथे पुष्करणीवर असलेला शिलालेख आपलं लक्ष वेधून घेतो. येथून एक पायऱ्यांची वाट हनुमान मंदिराकडे जाते. या वाटेवर डावीकडे एक मंदिर आहे. या ठिकाणी शेंदूरपासून ठेवलेले अनगड देव आपल्याला पाहायला मिळतात. नाशिक प्रदेशात लक्ष ठेवण्यासाठी हरिहर किल्ला हा अनेक राजवटींमध्ये महत्त्वाचा केंद्रबिंदू होता. त्यामुळे यादव काळापासून ते हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात येईपर्यंत या किल्ल्यावर विविध आक्रमकांनी हल्ला केला. बहमनी सल्तनत, मुघल राज्यकर्ते यांच्यासह विविध राज्यकर्त्यांनी हरिहर किल्ला ताब्यात घेऊन आजूबाजूच्या प्रदेशावर राज्य केले. बराच काळ हा किल्ला अहमदनगर सल्तनतीच्या ताब्यात होता. या नाशिक जिल्ह्यात खूप सारे सुंदर किल्ले आहेत. प्रत्येक किल्ल्याला त्याचा समृद्ध इतिहास आहे. याच नाशिक जिल्ह्यात असलेली त्र्यंबकेश्वर डोंगररांग, पूर्व पश्चिम पसरलेली त्र्यंबकरांग ही भास्करगडापासून सुरू होऊन हर्षगड, त्र्यंबकगड, अंजनेरी, रांजणगिरी असे किल्ले आपल्या कवेत घेते. या सर्व किल्ल्यांपेक्षा वेगळा असणारा सर्वात कठीण अशी 80 डिग्रीची चढाई असलेला किल्ला म्हणजे हरिहरेश्वर किल्ला. या किल्ल्याला हरिहर व हर्षगड म्हणून देखील ओळखले जाते. सह्याद्रीच्या कुशीत त्र्यंबकेश्वर पर्वतरांगेत डौलाने उभा असलेला आणि सह्याद्रीची साक्ष देणारा समृद्ध असा हा महत्त्वाचा किल्ला. या किल्ल्याने यादव काळापासून ते इंग्रजांपर्यंत अनेक आक्रमणे झेलली. हा किल्ला उत्तम स्थापत्यशैलीचा नमुना आहे व या किल्ल्याची भुरळ यादव काळापासून ते आजपर्यंत टिकून आहे. फरक इतकाच की त्या काळात हा किल्ला राजांना भुरळ पाडत होता आणि आता आपल्यासारख्या ट्रेकर्सना. मंदिर व पुष्करणी पाहून आम्ही आमची वाटचाल पुढे चालू ठेवली आणि गडाच्या मध्यावर असलेल्या पठारावर येऊन पोचलो. निरगुडपाडा आणि टाकेहर्ष या दोन्ही गावातून येणाऱ्या वाटा या पठारावर एकत्र येतात. तेथूनच एक ठळक पायवाट हर्षगड किल्ल्याच्या पायऱ्यांच्या दिशेने जाते. गडाच्या या मध्यावर असलेल्या पठारावर वेताळ देवाचे स्थान आहे. गडाच्या मेटाचा हा भाग असण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण व नाशिक परिसरातील किल्ले हे दीर्घकाळ अहमदनगरच्या सत्तेच्या अंमलाखाली होते. सय्यद अली तबातबा लिखित बुराणे मासीर या मध्ययुगीन फारसी ग्रंथात हर्षगड किल्ल्याचा उल्लेख येतो.
इसवी सन 1512 ते 1553 या बुऱ्हान निजामशाहच्या काळात त्याने हा किल्ला जिंकून घेतल्याचा उल्लेख येतो. या ग्रंथात हर्षगडाचा उल्लेख हरीस असा आला आहे. इसवी सन 1636 साली छत्रपती शहाजीराजांनी हर्षगडाच्या शेजारी असलेला त्र्यंबकगड घेताना हाही किल्ला जिंकून घेतला. मात्र थोड्याच अवधीत छत्रपती शहाजीराजांकडून हरिहर किल्ला मुघलांनी आपल्या ताब्यात घेऊन त्यावर पुन्हा वर्चस्व गाजवले. हरिहर किल्ल्याबरोबर त्रिंगलवाडी, त्र्यंबक व इतर काही पुण्यातील किल्ले छत्रपती शहाजीराजे यांनी मुघल सेनापती खान जमान याच्या स्वाधीन केले. आता आमचा प्रवास हा गडाचे मुख्य आकर्षण असलेल्या कातळकोरीव पायऱ्यांच्या दिशेने सुरू झाला. थोडी चढाई करून पुढे आलो की हर्षगडाचे मुख्य आकर्षण असलेल्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला दिसतात. सदर पायऱ्या या अखंड कातळात कोरलेल्या असून प्रत्येक पायरीच्या दोन्ही बाजूस हाताने आधार घेऊन चढण्यासाठी खोबण्या कोरलेल्या आहेत. असं म्हणतात की मराठेशाही बुडवण्याच्या नादात इसवी सन 1818 सालच्या इंग्रजांच्या धडक कारवाईत कॅप्टन ब्रिज या इंग्रज अधिकाऱ्याने हरिहर जिंकून घेतला. त्यावेळी इंग्रजांचे धोरण गिरिदुर्गाच्या वाटा आणि प्रवेशमार्ग तोफा लावून उद्ध्वस्त करण्याचे होते. त्यानुसार त्यांनी अलंगमदन, कुलंग, सिद्धगड, पदरगड, औंढा अशा अनेक गडांचे मार्ग उद्ध्वस्त केले. त्यामध्ये हरिहर गडाचा सुद्धा समावेश आहे. असे म्हणतात की किल्ला जिंकल्यानंतर पायऱ्या उद्ध्वस्त करायला आलेल्या कॅप्टन ब्रिजवर किल्ल्याच्या अनोख्या पायऱ्यांच्या राकट सौंदर्यांनी मोहिनी घातली व त्याने या पायऱ्या तोडल्या नाहीत, पण गडाकडे जाणारा मार्ग मात्र उद्ध्वस्त केला. पायऱ्यांच्या सुरुवातीला असलेला हा मार्ग आजही त्या खुणा बाळगून आहे. काळ्या कातळात कोरलेला हा दगडी जिन्याचा मार्ग एकावेळी एकच व्यक्ती चढू शकेल इतका अरुंद आहे. म्हणून काळजीपूर्वक वाटचाल करीत साधारण 90 पायऱ्यांचा सोपान चढल्यावर आपण हरिहर किल्ल्याच्या पहिल्या छोटेखानी पण देखण्या प्रवेशद्वारात येऊन पोहोचतो. हरिहर किल्ल्याचे हे पहिले प्रवेशद्वार त्याच्या दोन्ही बाजूस असणारे दोन लहान बुरुज कातळात खोदून काढलेल्या मार्गाची शोभा वाढवतात. दरवाजातून आत आल्यावर इंग्रजी सी आकाराची कातळात कोरलेली वाट दिसते. उजव्या बाजूस कातळ आणि डाव्या बाजूस दरी अशी ही थोडीशी अरुंद वाट.
या वाटेने अंग चोरत पुढे गेल्यावर आणखी एक दगडात कोरलेला जिना दिसतो. साधारण 130 पायऱ्यांच्या या जिन्याला पायऱ्यासुद्धा अरुंद आणि प्रत्येक पायरीच्या बाजूला हाताचा पंजा रुतवण्यासाठी खोबणे आहेत. हा जिना थोडा वळणावळणाचा असून एकदम खडा आहे. या पायऱ्या चढून वर आलो की या जिन्याचा शेवटचा टप्पा एक कातळ बोगदा असून त्याच्या शेवटी गडाचे दुसरे प्रवेशद्वार आहे. हे प्रवेशद्वार कमानयुक्त असून त्याचे काही बांधकाम विटांनी केलेले आहे.
या गडाला हर्षगड नाव का पडले याच्या मागची एक रंजक कहाणी प्रसिद्ध आहे. ती कहाणी अशी.
हर्षगड उर्फ हरिहरगड हा मराठ्यांच्या ताब्यात होता तेव्हाची ही गोष्ट. मोगलांच्या एका सरदाराने या किल्ल्याला वेढा घातला. किल्ला दुर्गम असल्यामुळे मोगलांना तो जिंकता येईना. गडावर फक्त 50 ते 60 लोकांची शिबंदी होती व ती शिबंदी बाहेरून येणाऱ्या मदतीच्या प्रतीक्षेत होती. पण मोगल सरदार किल्ल्याची रसद रोखण्यावर भर देत होता. किल्ल्याची कोंडी केली तर किल्ल्यावरच्या मराठ्यांना अन्न पाण्याचा तुटवडा जाणवेल आणि त्यांना हा गड सोडावा लागेल अशी योजना आखून त्याने गडाचा वेढा अधिकच आवळला होता. 2 महिने झाले तरी बाहेरून मदत आली नाही आणि येण्याची काही आशाही दिसत नव्हती. रसदीशिवाय परिस्थिती बिकट होत आली होती. या गडावर एक म्हातारी होती. तिने वेढा उठवण्यासाठी एक युक्ती केली. गडावर असणाऱ्या शिबंदीची जेवण उरकल्यावर खरकाट्या पत्रावळ्या गोळा केल्या आणि त्यात शेकडो पत्रावळ्या मिसळल्या. गडावरच्या लोकांनी तोफेचे बार काढले, नगारे कडणे वाजवण्यात आले. गडावर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. हे पाहून गडाखाली असलेले मोगल चकित झाले. ते वर पाहू लागले. तेव्हा म्हातारीने कड्यावरून नेहमीप्रमाणे पत्रावळ्या खाली टाकण्यास सुरुवात केली. मोगलांनी विचार केला की रोज 50 ते 60 पत्रावळ्या खाली पडतात, म्हणजेच गडावर 50 एक लोक असावेत. पण आज 200 ते 250 पत्रावळ्या खाली पडल्या, म्हणजेच मराठ्यांना गडावर रसद आणि सैन्याची जादा कुमक मिळाली असावी, म्हणून गडावर आनंदोत्सव साजरा होतोय, म्हणजे आता गड जिंकणे अवघड. हे जाणून मोगल सरदार वेढा उठून निघून गेला. म्हातारीच्या या युक्तीने वेढा उठल्याचा सर्वांना हर्ष झाला, म्हणून या गडाचे नाव हर्षगड असे झाले. हरिहर किल्ल्याचा हा शेवटचा छोटा दरवाजा पार करून थोडे पुढे गेल्यावर आपण गडमाथ्यावर येतो. हर्षगडाचा आकार त्रिकोणी असून माथ्यावर बऱ्यापैकी सपाटी आहे. गडाला तिन्ही बाजूंनी नैसर्गिक ताशीव कातळकडे लाभलेले असल्यामुळे गडाला फारशी तटबंदी नाही. गडावर असलेल्या अवशेषांमध्ये सदरेचे अवशेष, पाण्याची टाकी, एक प्रशस्त तलाव पाहायला मिळतो.
येथील तलावाच्या काठावर हनुमंताचे छोटे देऊळ असून बाजूच्या खडकावर शिवलिंग आणि नंदी पाहायला मिळतो. स्वराज्यासाठी हा किल्ला अतिशय महत्त्वाचा होता, कारण हा किल्ला गोंडा घाटातून जाणाऱ्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी महत्त्वाचा होता. मराठी साम्राज्याचे पहिले पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी काढलेल्या उत्तर कोकण मोहिमेत त्यांनी हा किल्ला मुघलांकडून जिंकून मराठी साम्राज्याच्या स्वराज्यात मोलाची भर घातली. 1681 साली औरंगजेब दक्षिणेत उतरला आणि 1689 साली औरंगजेबाचा मुघल सरदार मातब्बर खान याने हर्षगड मराठ्यांकडून जिंकून घेतला. त्यानंतर मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. पुढे बराच काळ हा किल्ला स्वराज्याचा एक भाग होता. हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी इंग्रजांसह अनेक राजवटींनी हरिहर किल्ल्यावर आक्रमणे करण्याचा प्रयत्न केला. इसवी सन 1818मध्ये त्र्यंबकगड उर्फ ब्रह्मगिरीला ब्रिटिशांनी वेढा दिला. तीव्र संघर्ष होऊनही ब्रिटिशांनी मराठ्यांचा पाडाव केला. या त्र्यंबकगडाच्या अखत्यारीत असणारे 17 किल्ले ब्रिटिशांच्या ताब्यात आले. हरिहर हा त्यापैकीच एक. महाराष्ट्रातील अनेक गडकिल्ल्यांवरून पुन्हा संघर्ष होऊ शकतो हे जाणून इंग्रजांनी अनेक किल्ल्यांवर जाणारे मार्ग आणि पायऱ्या दारुगोळ्यांनी उद्ध्वस्त केल्या आणि या किल्ल्यावर जाण्याचे मार्ग बंद केले. परंतु हरिहरच्या या अनोख्या पायऱ्यांच्या प्रेमात मात्र ते पडले आणि गडावर जाणारी वाट उद्ध्वस्त करून पायरी मार्ग तसाच ठेवला. तलाव पाहून पुढे गडाच्या पूर्वेकडे आलो की 30 फूट लांब 12 फूट रुंद अशा घुमटाकार माथा असलेल्या दगडी कोठीजवळ येतो. कोठीचे प्रवेशद्वार मात्र छोट्या खिडकीसारखे आहे. एकमेव छत शाबूत असलेली इतिहास काळातील ही दारुकोठाराची वास्तू आहे. येथून समोर दिसणारा ब्रह्मा डोंगर फार सुंदर दिसतो. कोठी पाहून आम्ही पुढे ब्रह्मा डोंगराच्या दिशेने जाऊन आजूबाजूचा प्रदेश पाहिला व परत येताना पाण्याची टाकी पाहत पुन्हा कोठीजवळ येऊन गडाच्या सर्वोच्च माथ्याकडे निघालो.
हरिहर किल्ल्याचा सर्वोच्च माथा असणारी ही टेकडी, शेवटचा कातळ टप्पा चढून ही टेकडी आपण पार करायची. येथे माथ्यावर पोचून सभोवतालचे दृश्य नजरेत साठवून ठेवायचे. गडाच्या माथ्यावरून उत्तरेला वाघेरा, दक्षिणेला वैतरणा तलावाच्या पार्श्वभूमीवर उभे असलेले कावनई आणि त्रिंगलवाडी किल्ल्याचे डोंगर, पश्चिमेला भास्करगड व फणी डोंगर, तर पूर्वेला कापड्या, ब्रह्मा व त्याच्यामागे ब्रह्मगिरीचा किल्ला उर्फ त्र्यंबकगड दिसतो. माथ्यावरून खाली उतरून आलो की आपली गडफेरी पूर्ण होते आणि आपला परतीचा प्रवास सुरू होतो. आल्या वाटेने सावधपणे गडाच्या कातळकोरीव पायऱ्यांनी आम्ही उतरायला सुरुवात केली. एक अत्यंत देखणा गड पाहिल्याचे समाधान आम्हाला जाणवत होते आणि या समाधानाने आम्ही या गडाचा निरोप घेतला. आमच्या आजच्या उन्हाळ दिवसाची ही हरिहर उर्फ हर्षगडाची भटकंती. माझा ब्लॉग आपल्याला आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू एका नवीन दिवसाच्या उन्हाळ भटकंतीला. जय भवानी, जय शिवराय.